उकळत्या दूधामध्ये पोहे टाकून तर पहा अतिशय भन्नाट अशी रेसिपी तयार होते, जी की तुम्हाला महागड्या दुकानामधून विकत आणायची अजिबातच गरज नाही. तर याचं आपण काय बनवले ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तर सर्वप्रथम आपल्याला इथे ना पोहे घ्यायचे आहेत. तर पहा अशा पद्धतीचे आपल्याकडे चाळणी असते, त्यामध्ये पोहे घ्यायचे आणि हे पोहे आपल्याला अगोदर निवडून घ्यायचे आहेत. यामध्ये काही कचरा वगैरे असतो, तर बघा अशा प्रकारच्या काड्या वगैरे असतात, ते सगळं काढून टाकायचं. पोहे निवडून झाले की लगेचच चाळून घ्यायचे आहेत. पहा यामध्ये ना बारीकसर असा भुगा असतो पोह्यांचा किंवा मग चुरा असतो, तो यामधून खाली निघून जाईल. तर पहा इथे पोहे आहेत ते अगदी व्यवस्थित असे मी निवडून त्याचबरोबर चाळूनही घेतलेले आहेत. जे आपण रेग्युलरसाठी पोहे वापरतो ना, जे कांदे पोहे बनवण्याकरता, तेच पोहे इथे मी वापरलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे खाली बघा अशा पद्धतीचा भुगा वगैरे पडलेला आहे, धुळीसारखं दिसतंय, तर ते आपण काढून टाकलेलं आहे. आता आपल्याला हे पोहे मोजून घ्यायचे आहेत. तर मी इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत. तर हे कच्चे पोहे ना जरा नरम असतात, त्यामुळे आपल्याला अगोदर हे भाजून घ्यायचे आहेत. इथे बघा गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, यामध्ये आपल्याला हे पोहे टाकायचे आणि अगदी मंद गॅसवरती हे पोहे आपल्याला खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यामुळे याला छान असा कुरकुरीतपणा येतो. तर आपल्याला याची ना पावडर बनवायची आहे, त्यासाठी आपण हे पोहे भाजून कुरकुरीत असे बनवून घेतोय. मध्यम गॅसवरती हे पोहे भाजायचे आहेत. अधूनमधून पहा असे परतत राहायचे, जेणेकरून सर्व बाजूने एकसारखे असे हे पोहे भाजले जातील. रेसिपी अगदी मोजक्या साहित्यामध्ये आपण बनवणार आहोत, त्याचबरोबर आपल्या घरगुती साहित्यामध्ये ही रेसिपी आपण बनवणार आहोत. अतिशय सोपी आणि झटपट आहे, त्याचबरोबर युनिकही आहे. तर रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर पहा जे पोहे आहेत ना त्याला छान असा गोल्डन म्हणजे सोनेरी कलर यायला लागलेला आहे आणि कुरकुरीत असे हे पोहे व्हायला लागलेले आहेत. आता मी थोडेसे पोहे हातामध्ये घेऊन तुम्हाला चुरून दाखवते. बघू शकता अगदी कुरकुरीत असे आपले हे पोहे तयार झालेले आहेत. लगेच त्याचा असा चुरा होतोय. तर आता हे गरम गरम पोहे आपण लगेच एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि या ताटामध्ये पसरवून जरा वेळ थंड होण्याकरता ठेवून द्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटे आपण हे थंड होण्याकरता असंच पसरवून ठेवूया. तर पहा पोहे अगदी व्यवस्थित थंड झालेले आहेत आणि बघू शकता थंड झाल्यानंतर आणखीनच कुरकुरीत असे झालेत. आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व पोहे काढून घ्यायचे आहेत आणि याला झाकण लावून हे मिक्सरला बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. तर पहा इथे आपण हे मिक्सरला अगदी बारीकसर असं वाटून घेतलेलं आहे. आता याचं झाकण काढून पाहूया. बघू शकता अगदी बारीकसर अशी आपण याची पावडर करून घेतलेली आहे. जसा आपला बारीक रवा असतो ना अगदी त्या पद्धतीची याची आपण पूड बनवून घेतलेली आहे, म्हणजेच पावडर बनवून घेतलेली आहे.
तर आता आपण ही तयार झालेली पावडर एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर मिक्सरचं जे टोपण असतं बघा भांड्याचं, त्याला पण लागलं होतं, मग त्याचं पण काढून घ्यायची पावडर. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी दूध घालायचं, म्हणजे एक वाटी पोह्यासाठी आपण एक वाटी समप्रमाणामध्ये दूध घातलेलं आहे. दुधाला पहा इकडे छान अशी उकळी यायला लागलेली आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि जी पोह्याची पावडर बनवून घेतली होती ना ती थोडी थोडी करत यामध्ये घालायची आहे. एका हाताने थोडी थोडी करत आपल्याला पोह्याची पावडर यामध्ये घालायची आहे आणि दुसऱ्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडी थोडी करत पावडर घालायची, एकदमच नाही घालायची, नाहीतर मग यामध्ये गुठळ्या वगैरे होऊ शकतात. त्यामुळे जसजसं लागेल तसतशी यामध्ये पोह्याची पावडर आपल्याला ॲड करायची आहे. आणि इथे महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि हे सर्व बघा असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा इथे ना माझी एक चमचा पोह्याची पावडर आहे ती शिल्लक राहिली होती आणि इतर एक वाटी आपलं पोह्याची जी पावडर होती ना ती त्याचा वापर यामध्ये झालेला आहे. सर्व छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यावरती टाकायचं एक चमचा साजूक तूप आणि हे यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तूप टाकल्यामुळे देखील याला आपला हा जो पदार्थ आहे ना त्याला अगदी भन्नाट अशी चव लागते. तर बघा तूप घातल्यानंतर हे सर्व मी व्यवस्थित एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम अगदी मंद आहे. मंद फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटे आपल्याला हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा अधूनमधून असं परतवून घ्यायचं. मी स्टीलची कढई वापरली होती त्यामुळे हे थोडंसं खाली मिश्रण लागू शकतं. तुम्ही ते नॉनस्टिकची कढई देखील वापरू शकता, त्यामुळे तुमचं जे हे मिश्रण आहे अजिबात कढईला खाली चिटकणार नाही. आता आपल्याला यामध्ये घालायची आहे साखर. तर चवीनुसार यामध्ये मी साखर घालते. साखरेऐवजी तुम्ही ते गुळाचा देखील वापर करू शकता. साखर घातल्यानंतर हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. छान एकजीव असं करून घ्यायचे. ही सर्व साखर यामध्ये मिक्स करून घ्यायची. तर मंडळी इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल, जरा जरी आवडला असेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते देखील मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजेच मला देखील समजेल की आपले व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोहोचतात आणि मला देखील तुमचे आभार नक्कीच मानता येतील. तर पहा सर्व साखर आपण यामध्ये विरघळून घेतलेली आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचे आहे वेलची पावडर. वेलची पावडर घालूया आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर मंडळी इथे आपण बनवतोय पोह्यापासून मिठाई. हो, रक्षाबंधन स्पेशल पोह्यापासून मिठाई खूप छान आणि टेस्टी लागते, एकदा नक्कीच बनवून बघा. हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही मिल्क पावडर देखील ॲड करू शकता, यामुळे देखील आणखीनच भन्नाट टेस्ट लागू शकते. तर पहा सर्व मिक्स झालं की आता आपल्याला गॅसची फ्लेम आहे म्हणजे गॅस आहे तो बंद करायचा. इथे अगोदरच एका ताटाला मी तूप लावून घेतलं होतं. गरमागरम असं मिश्रण आपल्याला या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे.
त्यानंतर हाताला तूप लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे मिश्रण आहे ते सेट करून ठेवायचं आहे. तर पहा, तुम्ही इथे स्पॅच्युलाचा वगैरे किंवा मग उलथणं असेल त्याचा वापर करून देखील हे सेट करून घेऊ शकता. तर मी हे हातानेच व्यवस्थित असं सेट करून घेणार आहे. हे मिश्रण गरम आहे तोवरच आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. तर पहा, चौकोनी आकारामध्ये मी हे सेट करून घेतलं आहे, कारण मला ह्याच्यात चौकोनी वड्या म्हणजे बर्फी बनवून घ्यायची आहे. तुम्ही याला हवा त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता, हवा तो आकार देऊ शकता. मी इथे याला चौकोनी आकार देणार आहे. तर हे जे बर्फी आहे ते आपण बनवून घेऊया, म्हणजे याला कट करून घेऊया. तर पहा, आपण यांचे कट्स बनवून घेऊया. सुरीने व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. खूप भन्नाट आणि जबरदस्त अशी ही रेसिपी आहे, एकदा नक्कीच बनवून बघा. यावरती पहा, आपल्याला बदामाचे काप म्हणजे छोटे छोटे बदामाचे तुकडे घालायचे आणि मस्त असं गार्निश करून घ्यायचे. कोणत्याही ड्रायफ्रूट्स तुम्ही ते वापरले तरी देखील चालेल, जसे की पिस्ता वगैरे असेल त्याचे पण तुम्ही काप किंवा तुकडे यावरती ठेवू शकता. तर पहा, सर्व बर्फीवरती मी असे हे बदाम लावून घेतलेले आहेत. दिसायला देखील अगदी भन्नाट दिसते, अप्रतिम अशी आपली ही भन्नाट अशी पोह्याची बर्फी तयार झालेली आहे. यामधली एक बर्फी मी तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता, अगदी मस्त दिसते, चवीला तर त्यापेक्षाही अगदी अप्रतिम अशी लागते. बघू शकता, मस्तच लहान मुले देखील आवडीने खातील. रक्षाबंधन स्पेशल ही मिठाई नक्कीच बनवून बघा. घरगुती आणि पौष्टिक अशी ही रेसिपी नक्कीच बनवा. तर पहा, यामधली एक बर्फी मी तुम्हाला फोडून दाखवते. तर आपण ही बर्फी तोडूयात. अगदी मस्त भन्नाट अशी आपली घरगुती मोजक्या साहित्यामध्ये अप्रतिम अशा चवीची ही बर्फी तयार झालेली आहे. मला खात्री आहे तुम्हाला आपला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. आणि तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला तर मग बाय बाय. जाता जाता घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.